श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. तर बघा मंडळ, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक विशेष माहिती आणली. आपल्याला सर्वांना माहिती आहे की पितृपक्ष चालू आहे आणि पितृपक्ष चालू असताना आपल्याला पितरांची सेवा, आपण सर्वजण पितरांचे सेवा करतो, पितृ श्राद्ध पण घालतो, प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या तिथीला आपण श्राद्ध घालतो आहे. परंतु आता एक जे एकादशी येणार आहे बघा, जे पितृपक्षातली एकादशी असते ना ती अतिशय पुण्य फळ देणारी असते. आणि हे पुण्य फळ आपण जे असतं ना, याचं एकादशीचे जे पुण्यफळ असतं हे आपण जे आपले पितृ आहे त्यांना देणार असतो. आणि त्यांना दिल्यानंतर त्यांना कुठल्या पण योनीत असेल तर त्यांना मुक्ती मिळत असते किंवा त्यांचे जे पुढचे भोग असतात ना ते कमी होत असतात. म्हणून आपल्याला हे आता येणारी इंदिरा एकादशी बघा, साधारण ती आहे सतरा तारखेला इंदिरा एकादशी आहे. पितृपक्षातल्या येणार येणाऱ्या एकादशीला इंदिरा एकादशी म्हणतात. तर ती सतरा तारखेला आहे, म्हणजे सतरा सप्टेंबरला. तर आपल्याला ही एकादशीचं व्रत करायचं आहे, प्रत्येकाला करायचं आहे. म्हणजे मी तर म्हणते घरातल्या प्रत्येक व्यक्तीने करावं, कारण की आपले जे काही पितृदोष असतो ना, ह्या पितृदोषासाठी ते खूप गरजेचं असतं. आणि हे एकादशीचं पुण्य म्हणून नुसतं एकादशी उपवास करायचा नाही नुसता, त्याच्यामध्ये व्यतिरिक्त आपल्याला सेवा पण करायची त्या दिवशी. आणि सेवा करून आपल्याला ते सेवेचं फळ त्यांना द्यायचं आहे, सेवेचं पुण्य त्यांना द्यायचंय. म्हणजे त्यांचे जे काही पुढचे भोग असतात ते कमी होतात, त्यांना लवकर मुक्ती मिळते. तर आता त्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊ. चला आता तर बघा, सर्वात पहिले आपल्याला सर्वांना माहिती की आपले पूर्वज असतात, म्हणजे आपले आजोबा पंजोबा किंवा आता महिला असतात त्यांचे सासरे, आजी सासरे, त्यांचे आणखी वडील वगैरे असं असतात, तर त्यांचे आपल्या घराण्याला पितृदोष असतो. आता महिलांना आपण प्रत्येक वेळा सांगतो की पितरांचे विषय निघाला का महिलांना दीडशे पट पितृदोष असतो, सासरचा शंभर टक्के, माहेरचा पन्नास टक्के असं दीडशे पट असतो. त्यामुळे महिलांना जास्त त्रास असतो. प्रत्येक घरामध्ये महिलांना जास्त त्रास त्रास असतो पुरुषांपेक्षा. तर त्याच्यासाठी आपल्याला काही सेवा आहे, तर आपल्याला ही सेवा तर पुरुषांनी म्हणजे घरातल्या सगळ्या व्यक्तींनी करायची आहे एकादशीच्या दिवशी. आपल्याला त्या दिवशी एकादशीचा उपवास करायचा आहे. एकादशीचा उपवास माहिती आपल्याला दुसऱ्या दिवशी सुटतो. एकादशीचा उपवास करायचा आहे आणि एकादशीच्या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त विष्णूची सेवा करायची आहे. त्यानंतर आपल्याला महादेवाची सेवा, विष्णूची सेवा करायची आहे. आता आपल्याला काय काय सेवा करायची आणि त्याचं काय फळ द्यायचं, त्यांचं पुण्य त्यांना देऊन काय फळ मिळणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहे. तर बघा, आपल्याला सगळ्यात पहिले एकादशीच्या दिवशी ना, इंदिरा एकादशीच्या दिवशी आपल्याला सगळ्यात पहिले सकाळी आपण उठल्यानंतर, म्हणजे जेव्हा उठाल तुम्ही तेव्हा शक्यतो तर उठले की आपल्याला आपल्यावर हे झालं, आपलं दिनकर्म झालं, म्हणजे आंघोळ वगैरे झाले की आपण पितरांची सेवा, पितृस्तुती स्तोत्र वाचतो, पितृस्तुती स्तोत्र वाचायचे. त्यानंतर त्या दिवशी बाह्य शांती सूक्ताचं आपल्याला हवन पण करायचं आहे. तुम्ही इतर दिवशी केलेलं असेल नसेल तर त्या दिवशी आवर्जून करा, कारण की बघा, तुम्ही जर अगोदर केलेलं नसेल ना तर त्या दिवशी करा आणि केलं असेल तर कंटिन्यू करा, पण त्या दिवशी बाह्य शांती सुक्तीचं हवन पण करा. आणि दुसरी गोष्ट ते करायचं आहे, नंतर आपलं जे काही देवाचे नित्यकर्म पूजन आहे वगैरे ते सगळं करून घ्यायचं. म्हणजे आपल्या देवांना आंघोळ वगैरे घालून जे काय आपण करत असेल अभिषेक वगैरे हे करायचं आहे. म्हणजे करत असाल तर अभिषेक वगैरे करायचा आहे, नाही तर आपल्याला त्या दिवशी आणखी एक विशेष आपल्या स्वामींच्या मूर्ती असेल आपल्याकडे त्या स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करा. बाळकृष्णाच्या मूर्तीवर श्री सूक्त पुरुष सूक्त म्हणून अभिषेक करा. आता बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक कसा करायचा याची व्हिडिओ आपण टाकलेली, थोडं मागे जा तुम्ही थोडंसं माझ्या चॅनलला तर सापडून जाईल. आणि स्वामींच्या पण मूर्तीवर अभिषेक कसा करायचा हे पण टाकलेलं आहे, तर आपण त्याच्यासाठी सुद्धा आपण थोडंसं मागे स्क्रोल केलं ना तर आपल्याला सापडून जाईल ती व्हिडिओ. तर अभिषेक करायचा आहे, अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला स्वामींचे पंचोपचार पूजन करून आरती करायची आहे किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक केला असेल तर बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करून आरती वगैरे करायची आहे. त्या दिवशी आपल्याला फराळाचा नैवेद्य असेल, देवांना पण फराळाचाच नैवेद्य द्या. आरती करून फराळ फराळाचा नैवेद्य देऊन आरती करा. त्यानंतर आपल्याला त्या दिवशी सकाळी असेल विष्णू सहस्त्रनामावली म्हणून तुळशीपत्र बाळकृष्णाला स्वामींना व्हा, कारण की ही कुठल्या पण याच्या दिवशी सेवा जास्त म्हणजे एकादशीला किंवा कुठल्या पण दिवशी आपण जेव्हा श्रीकृष्णाची नारायणाची ज्याही दिवशी उपासना करत असेल ना तर त्या दिवशी आपण विष्णू सहस्त्रनामावली म्हणून एक तुळशीपत्र तरी आपण बाळकृष्णाला नारायणाला आवर्जून व्हा, कारण की एक हजार नामावली म्हणून व्हायचं आपल्याला. विष्णू सहस्त्रनामावली म्हणजे एक हजार नाव आहे आणि एक हजार नामावली म्हणून जेव्हा आपण तुळशीपत्र बाळकृष्णाला किंवा विष्णूला किंवा महाराजांना वाहतो तर आपल्याला त्या एकादशीचं एक हजार पटीने पुण्य लागत असतं. म्हणून हे विष्णू सहस्त्रनामाचं खूप महत्व आहे एकादशीच्या दिवशी. त्यांना ते करायचं आपल्याला, ते सकाळी करा तुम्ही नाही तर संध्याकाळी करा, पण आपल्याला ती सेवा त्या दिवशी आवर्जून करायची, प्रत्येकाने करायची. घरात आपले चार मेंबर असेल तर चारही मेंबरने करा, म्हणजे तुम्ही एका वेळेला बसा, एकाने वाचा बाकीच्यांनी हातात घेतलं तरी चालेल, चारही चार व्यक्ती असेल तर सगळ्यांनी करा. आणि पहिलेच आपण संकल्प करताना करा की या सेवेचं असं सकाळी त्या दिवशी कसं एक थोडं एक राहिलं, थोडं मला पहिले सांगायचं राहिलं, आपण जेव्हा सकाळी उठल्यानंतर जे काय आहे ना पहिले संकल्प करायचा आहे की आजचे जे काही आमच्या परिवाराकडनं जीही सेवा होईल ती आमचे जे काही पितृ आहे पूर्वज आहे. समजा उदाहरणार्थ तुम्हाला वाटलं की महिला असेल किंवा महिलाला वाटलं की आपल्या सासऱ्यांना त्याचं पुण्य द्यावं, आपल्या सासूबाईंना तेव्हा त्याचं पुण्य द्यावं, किंवा आपल्या घरात कोणी असेल तर त्यांना त्याचं पुण्य देऊन मुक्त मिळावं, मुक्ती मिळण्यासाठी द्यावं. तर आपण तसं संकल्प करायचा आहे, मी अमुक अमुक नावाची अमुक अमुक गोत्रातली से, स्वामी सेवेकरी. तर आज इंदिरा एकादशी निमित्त पित्रांसाठी किंवा मग आपले जे काय असेल तुमचा तुमचे सासरे असेल त्यांचं नाव घ्यायचं, माझे सासरे अमुक अमुक नाव यांच्या नावाने आज एकादशीचं व्रत करते आहे आणि आज आमच्याकडनं आमच्या परिवाराकडनं जेवढी पण नारायणाची सेवा होईल, जेवढी पण एकादशी निमित्त जी काही आमची कुठली नारायणाची असेल जी पण सेवा होईल ती त्या सेवेचं पुण्य आमचे अशा अशांना द्यावं, ज्या व्यक्तीला द्यायचं तुम्हाला अशा अशांना द्यावं आणि त्याचे जी काही पुढचे भोग असेल त्यांचे ते कमी करावं, त्यांना मुक्ती मिळावं असं आपण नारायणाला संकल्प करून सांगायचं आहे. आणि मग नंतर त्या दिवशी आपण हे सगळं करायचं आहे. थोडं संकल्प उशिरा सांगितलं गेलं, संकल्प आपल्याला सकाळी करायचा असतो, तर आपल्याला हे नंतर मी ही सगळी सेवा करायची. त्यानंतर विष्णू सहस्रनामावली म्हणून आपण अभिषेक झाल्यानंतर हे करणार आहे. विष्णू सहस्रनामावली म्हणून अवश्य तुळशीपत्र व्हायचे. त्यानंतर आपल्याला दिवसभरामध्ये एक संक्षिप्त श्रीमद भागवताचं पण पाठ करायचं आहे, छोटा संक्षिप्त श्रीमद भागवताचा पाठ करायचा आहे आणि त्याचं पण पुण्य आपण त्यांना द्यायचं आहे. त्यानंतर रात्री विष्णू सहस्रनामावली म्हणायची आहे, सॉरी रात्री विष्णू सहस्रनाम वाचायचं आहे. त्यानंतर आपल्याला जीही सेवा करता येईल एकादशी निमित्त हरिपाठ घ्या, व्यंकटेश स्तोत्र घ्या, जी पण सेवा करता येईल एकादशी निमित्त तुम्हाला जेवढी जास्त सेवा करता येईल तेवढी करा. त्यानंतर दान धर्म करा त्यांच्या नावाने, जे काही वारलेले आहेत त्यांच्या नावाने दान धर्म करा, दान धर्म करा त्यांच्या नावाने, त्यांना मुक्ती मिळावं म्हणून. त्यांना म्हणजे तुम्ही त्याच्या त्या दिवशी अन्नाचं दान करण्यापेक्षा म्हणजे अन्नात आता उपवास असतो म्हणून अन्नदान नाही करू शकत, तर आपण फळं किंवा फळांचं दान करा किंवा आपण काय म्हणतात त्याला पैशाचं दान करा. एखाद्या असं अनाथ आश्रम मध्ये किंवा एखाद्या तुम्हाला वाटतंय की तिथं गरीब लोक राहतात, भिकाऱ्यांना त्या दिवशी भिकाऱ्यांना तुम्ही हे करा, अन्नदान करा. आता भिकाऱ्यांना पण उपवास असतो, म्हणजे एकादशीच्या दिवशी तर खरं अन्नदान करायचं नसतं, जे उपवासाला चालतं ना अशा वस्तू द्या, म्हणजे थोडक्यात शेंगदाणे द्या, अशा द्या, उपवासाला जे चालतं त्या वस्तू अन्नदान करा. आणि दुसरी गोष्ट पैशांचं पण दान करा, म्हणजे पैशाचं दान पण अशाच व्यक्तींना करा की ज्यांना गरज आहे त्यांना. ब्राह्मणाला पण तुम्ही शिदा दान देऊ शकता, ब्राह्मणाला तुम्ही अं हिरण्य दान त्या दिवशी देऊ शकता, म्हणजे ब्राह्मणाला सुद्धा दान द्या. त्यानंतर आपलं जिथे जिथे अन्नछत्र असतं बघा, समजा उदाहरणार्थ आता आपल्या केंद्राचं अन्नछत्र आहे किंवा आपल्या जवळपास कुठे अन्नछत्र असेल ना, जिथे काय मंदिरांमध्ये अन्नदान होत असतं, तर तिथं पण तुम्ही त्या दिवशी अन्नदान करा, म्हणजे त्याच्यासाठी देणगी द्या, अन्नदानापेक्षा अन्नदानासाठी देणगी द्या, म्हणजे ते आपल्या अन्नदानाचं आपल्याला पुण्य लागेल आणि ते पुण्य आपण त्यांना देणार आहे. म्हणजे त्या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त सत्कर्म करायचे असतात आणि हे पुण्य आपल्याला त्यांना द्यायचं आहे, म्हणून आपल्याला जास्त या दिवशी सेवा करायची आहे आणि हे करायचे, विष्णूचं नामस्मरण करत राहायचे त्या दिवशी. बाकी आपल्याला बघा, तुम्ही जेव्हा हे करता गायत्री मंत्र पण करू शकता तुम्ही, भागवताचं तर खूप खूप महत्व. आता आपल्याला त्याच्यामध्ये जर आपण मोठं भागवत केलं ना, ते बघा ते मोठं शहाण्णव अध्याय आहे, त्याच्यामध्ये बारा स्कंद आहे. म्हणजे आपल्या केंद्राचं हे छोटे शहाण्णव अध्याय बारा स्कंद हे आपण सात दिवसात दहा दिवसात वाचू शकतो. पण जे काही ओरिजिनल ग्रंथ आहे तो त्याला वाचायला एक वर्ष लागतो, खूप मोठा ग्रंथ आहे. तर तेच आपल्या केंद्राने छोटं केलेलं आहे शहाण्णव अध्यायांचं, ते पण आपल्याला भरपूर वेळ लागतो. रोजचं तरी वाचन घेतलं आपण सात दिवसाचं किंवा सात दिवसाचं आपल्याला चार तास तरी लागतं वाचायला, कारण की अध्याय मोठे मोठे आहे. रोजचे पंधरा अध्याय तरी येतात ते वाचायला, पंधरा सोळा असे अध्याय येतात रोजचे वाचायला. पण आणि अध्याय पण मोठे मोठे आहेत, दीडशे पावणे दोनशे दोनशे ओवींचे अध्याय, आणि ओवी पण मोठ्या आहेत त्या, त्यामुळे त्याला वेळ लागतो. पण मग जर आपण जर पितृपक्षामध्ये ते केलं आणि ते जर आपल्या पितरांना जर दिलं ना, तर एकशे एक टक्के त्यांना म्हणजे आपण केलं ते पारायण आणि त्याचं पुण्य जर आपल्या पितरांना म्हणजे आपल्याला कोणी जवळचे व्यक्ती आहे, आपले सासरे आहे, आपले वडील आहे, तर त्यांच्यासाठी सुद्धा गेलेल्या म्हणजे जे काही आपले वडील वारलेले असेल, सासरे वारले असेल, आपले कोणी जवळच वारलेलं असेल, तर त्यांच्यासाठी जर आपण मोठं भागवतचं जर पारायण पितृपक्षात केलं त्याचं जर पुण्य त्यांना दिलं ना, तर एकशे एक टक्के त्यांना मुक्ती मिळत असते. तर तुम्ही खरंच करून बघा, तुम्हाला जर वेळ असेल ना तर करा. कारण की कधी कधी काय होतं, आपल्या घरामध्ये अपघाती किंवा ना अचानक अटॅक वगैरे येऊन किंवा असं झोपेत जातं. आता तर झोपेत झोपेचं अटॅकचं खूप प्रमाण वाढलेलं आहे. आणि आमच्या इथे पण दोन तीन जण असे झोपेच्याच अटॅकमध्ये गेले, म्हणजे झोपेतच गेले. झोपेत वारणं म्हणजे काय, झोपेचा एक अटॅक आहे, तो अटॅकचा प्रकार आहे, तो झोपेतच येतो. झोपेत तर म्हणजे माहित आहे का, त्या व्यक्तीचे ना अवयव लॉक होऊन जातात, मग त्याला एक सगळे अवयव लॉक होतात, त्याचा श्वास पण मग बंद होऊन जातो, मग त्याला हातपाय पण हलवता येत नाही, असं होत होतं. म्हणून मग तो बघा आपण म्हणतो झोपेत गेला काय आवाज सुद्धा नाही आला, मी त्याच्या शेजारी झोपलेली होती तरी मला समजलं नाही. तर गोष्ट अशी होऊन जाते की त्याच्या म्हणजे जेव्हा त्या अटॅक येतो ना, तर हातपाय आपले लॉक होतात, हल हलवताच येत नाही आणि श्वास पण कमी होतो. माणूस तोंडाने खूप ओरडण्याचा प्रयत्न करतो, पण मग त्याचं काहीच ओरडताच येत नाही, कारण की फक्त मनातल्या मनात तो बडबड करू शकतो, आवाज द्यायचा प्रयत्न करतो पण होत नाही, म्हणजे आवाज बाहेर जात नाही आणि मग लगेच म्हणजे श्वास बंद होतो आणि मग तसं त्याचा प्राण जात असतो. म्हणजे हा पण एक झोपेचा अटॅक आहे. तर ह्याच्यामध्ये पण काय होतं, अचानक मृत्यूचाच नोंद होती, म्हणून आपल्याला अशा व्यक्तींसाठी सुद्धा आपण हे सेवा करून त्यांना पुण्य देऊ शकतो. अपघाती मरण आलेलं आहे त्यांना सुद्धा देऊ शकतो. कोणी ऍक्सिडेंट झालेला आहे म्हणजे त्यानंतर कोणी सुसाईड केली आहे अशासाठी, किंवा असे पण गेलेले आहे जे काही नॅचरल गेलेले आहे त्यांच्यासाठी सुद्धा, म्हणजे सर्वांसाठी आपण देऊ शकतो याचं पुण्य आणि त्यांना मुक्ती देऊ शकतो. आता तुम्ही म्हणाल की बघा आपण त्यांना आपण त्यांना काय करू शकत नाही का, आपण असं करून हो होईल का, असं तुम्हाला कधी कधी वाटत असेल, ह्या ताई म्हणतात आपण असं केलं तर होईल का, तर खरोखर होतं ते. कारण की कसं असतं बघा, आपण पुण्यवान, आता जो काही भागवत वाचणार म्हणजे हा साधा पुण्यवान नसतो. भागवत वाचणार, ज्याला भागवत वाचायला मिळतंय, ऐकायला मिळतंय, तो तो साधा पुण्यवान नसतो, तो खूप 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 पुण्यवान असतो आणि त्यालाच भागवत वाचायला ऐकायला भेटतं. नाही तर तुमचा जर पुण्य कमी असेल ना, तुम्हाला भागवत वाचायला मिळणार पण नाही. आणि हे जे आपली पुण्य हे आपले स्वामी सेवेकऱ्यांना मिळालेले आहे. तर तुम्ही बघ तुम्ही बघा, बाहेर कोणी भागवत वाचताना ऐकायला येईल का तुम्हाला? पण आपले स्वामी सेवेकरी दर एकादशीला वाटतात वाचतात, दर पितृपक्षात वाचता, दर याच्यामध्ये पण वाचतात, अधिक महिन्यामध्ये. म्हणजे आपलं भागवत खूप वाचून होतं. आणि त्यानंतर म्हणजेच आपल्याला आपण सेवेकरी म्हणजे आपण एवढं पुण्यवान आहे, स्वामींनी आपल्याला इतकं पुण्य दिलेलं आहे की आपण भागवत वाचू शकतोय. आणि याचे आणखी आपल्याला दानशूर पण बनवलेलं आहे की हे दान आपण आपल्या पितरांना देऊ शकतो किंवा आपल्याला कोणाला वाटलं तर त्यांना सुद्धा आपण त्याचं देऊ शकतो, म्हणजेच आपल्या पूर्वजांना. म्हणजे आपण इतकं पुण्यवान आणि इतकं दानशूर आपल्याला कोणी बनवलं तर हे स्वामींनी बनवलेलं आहे, हे आपल्या माऊलींनी बनवलेलं आहे. मग आपल्याला जर इतकं त्यांनी हे दिलेलं आहे बन म्हणजे आपल्याला इतकी आपल्यामध्ये शक्ती दिलेली आहे की आपण केलेल्या सेवेने जर आपले पितृमुक्त होत असेल, पितृ पितृंना मुक्ती मिळत असेल, तर आपल्याला त्याच्यापेक्षा आपण पुण्यवान काय समजायचं ना. तर आपण म्हणून आपण ह्या एकादशीच्या दिवशी आवर्जून एवढी सेवा करा, आवर्जून एवढी सेवा करा आणि ते पुण्य आपण त्यांना द्या. त्यांचा ते जेव्हा त्यांच्या याच्यातून मुक्ती होतील, त्यांच्या त्या पितृ योनीतून म्हणाल किंवा नरक यातना भोगत असेल किंवा कुठली पण याच्यात योनीत असेल, त्यांना त्रास, त्या योनीचे जे काही त्रास होत असेल, जे काही भोग भोगत असेल, तर त्यांना जे काही त्याच्यातून मुक्ती मिळेल ना, त्याच्यातून आपल्याला खूप मोठा कृपा आशीर्वाद लाभेल आणि आपला पितृदोष त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. म्हणून आपण प्रत्येकाने ना पितृ पक्षातली जी एकादशी असते ना, ह्या एकादशीला पितरांची सेवा म्हणून आवर्जून आपण जास्तीत जास्त करायची असते. त्या दिवशी पितरांची सेवा करायची असते, त्या दिवशी नारायणाची सेवा आपण आवर्जून करून त्यांना ते पुण्य द्यायचं असतं. बघा आता आपल्याला वर्षातून एक, आता आपल्याकडे पित्र असतात, आपण काय करतो, पितरांची सेवा त्यांना हे करतोच, पितृ सॉरी पित्र पितृ असतं ना आपल्याकडे, पित्र आपण म्हणतो, त्या दिवशी आपण त्यांना जेवण वगैरे घालतो, तेवढं करतो. मग आपण वर्षातून एकदा त्यांचं श्राद्ध करतोच ना, मग त्याच्यातच आपल्याला एक अजून करायचं आहे, तर आपल्याला त्याचे खूप मोठे आपल्याला पुण्य पण मिळणार आहे. आता त्यांना जर त्या आपण पुण्य दिलं तर त्याच्यात आपण पण वाटेकरी आहेच ना, आपल्याला पण त्याच्यातून काहीतरी मिळणारच आहे. म्हणून आपल्याला ही सेवा करायची, कारण की त्यांना जेव्हा आपण पुण्य देऊन मुक्ती मिळवल ना, तर त्याचं पुण्य म्हणजे त्याचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळेल ना, तोच आपल्या मुलाबाळांना बाळांना कामा येत असतो. कधी पण बघा, आपल्या पुण्याचा किंवा पापाचा जो काही वाटा असतो, जो काही भोग असतात किंवा चांगले वाईट कर्माचे जे फळ असतात ना, हे आपल्या मुलांना सुद्धा आपल्या बरोबर भोगावे लागत असतात. म्हणून आपण जास्तीत जास्त चांगले सेवा करायची, चांगले कर्म करायचे, म्हणजे ते आपल्या मुलांचे पुढचे दिवस चांगले असतात. असं नाही म्हणत की आपण चांगलं केलं ना आपल्या मुलांनी वाईट वागलं तर त्यांचं, पण त्याच्या आपण चांगले कर्म केले तर आपल्या मुलांना पण आपोआप आपलं बघून बघून आहे ना चांगलं करण्याची सवय लागते किंवा आपण त्यांना शिकवतोच ना तसं. आता आपण करतोय आपल्या आपल्या मुलांना थोडंफार आपले मुलं बघतात तर ते आपोआप शिकतातच थोडेसे. तर मग त्यामुळे चांगल्या कर्मामुळे चांगले दिवस येत असतात. म्हणून आपण जास्तीत जास्त त्या दिवशी इंदिरा एकादशीच्या दिवशी पितरांची सेवा करू, नक्की नक्की त्यांना ते पुण्य देऊन त्यांना मुक्ती मिळू द्या. तर असो आज आपण इथेच थांबू. व्हिडिओ थोडासा आता होतोच, थोडंसं सविस्तर माहिती द्यायला लागले की थोडासा मोठा होतोच, परंतु तुम्हाला परत हा व्हिडिओ माझा व्हिडिओ बघितल्यानंतर दुसरा व्हिडिओ बघवण्याची किंवा दुसरा व्हिडिओ बनवणा म्हणा म्हणायची वेळ येत नाही, म्हणून व्हिडिओ थोडा मोठा होत असतो आपला. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.